नमस्ते. होळीच्या मित्रमैत्रिणींनो तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता व्हिडिओ दाखवतोय आपण पुरणपोळीची तयारी. आज आम्ही दुपारी सुरुवात केली आहे. दुपारची जेवणं झाली आजी आजोबांची की आम्ही पुरणपोळीच्या स्वयंपाकाच्या तयारीची सुरुवात केली आहे. पहिलं तर आम्ही डाळ शिजवून घेतली. हे बघा, हे काही पुरण वाटलेलं आहे, ही डाळ आहे, आणखीन बाकी आहे. त्याच्यानंतर आम्ही एवढा गूळ चिरून घेतला आहे सगळा. ही आमटीच्या वाटणाची तयारी आणि ही तयारी चालू आहे भजी, भजीसाठी तयारी चालू आहे. कसं आहे की संध्याकाळी होळी पेटवायची आहे ना, तर मग त्यावेळेस जावं लागणार, म्हणजे सगळा स्वयंपाक तयार पाहिजे. साडेसहा पावणे सातपर्यंत स्वयंपाक तयार पाहिजे. मग सगळे सा छान साड्या नेसून तयार होतील. आता थोड्या वेळाने हे सगळं स आवरल्यानंतर चहा पाणी चालू असेल आजी आजोबांचं, मग त्यांची औषधं असतील, मग त्यांचं त्यांचं थोडंसं टी व्ही बघणं चालू असेल. मग आम्हाला हे सगळ्या का कामाच्या गडबडीतून वेळ नाही होणार, उशीर होऊन जाईल. म्हणून मग काय केलं तर लवकर सुरुवात केली, जेणेकरून संध्याकाळी लवकर स्वयंपाक झाला की होळी आम्ही दरवर्षीच खाली पेटवतो. आश्रमाच्या बिल्डिंगमध्ये आहे आपला आश्रम, त्याच्यामुळे बिल्डिंगच्या बाहेरच्या बाजूला. आणि होळीसाठी सगळे छान साड्या नेसतील, आजोबा छान कपडे घालतील आणि आल्यानंतर मग पुरणपोळीचं जेवण. मग ह्या सगळ्या गडबडीमध्ये जर स्वयंपाक अर्धवट राहिला तर धावपळ होते, गडबड होते. मग धड होळी साजरी करताना अर्ध लक्ष इकडं अर्ध लक्ष तिकडे असं न होण्यासाठी म्हणून मग आम्ही लवकरच स्वयंपाक करतो. म्हणजे दर सणालाच आम्ही असं करतो की संध्याकाळचा सण असेल तर दुपारी सुरुवात करायची आणि सकाळचा सण असेल तर मग नाश्ता झाल्या झाल्या आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवायची आणि नाश्ता झाल्या झाल्या तयारीला लागायचं. कारण पुरणपोळीचा घाट म्हटलं की खूप वेळ लागतो आणि तो त्यांना पचेल असं परफेक्ट गोड किंवा तिखट अगदी त्यांना पचेल असं अशा पद्धतीने सगळं करावं लागतं. चालू आहे आता डायरेक्ट आम्ही थोड्या वेळाने केव्हा दाखवणार पुरणपोळ्या लाटताना आणि मग पुरणपोळ्या अशा छान टोपल्यात पडताना दाखवणार आणि होळी साजरी होताना. आता चालू आहे सगळी धावपळ, गडबड गडबड. त्यामुळं दरवेळेला कसं अगदी पोळ्या लाटतानाच तुम्हाला दाखवलं जातं ना, त्याच्या अगोदरची तयारी आम्ही कधीच लाट दाखवत नाही. त्यामुळे म्हटलं की अगोदरची पण तयारी आज थोडीशी दाखवूयात असं म्हणून मग तुम्हाला थोडीशी तयारी आज दाखवली. कारण भजी करणार आहोत, पुरणपोळी, भात, बटाटा भाजी, बटाटेही उकडून घेतलेत, आता बटाटा भाजी करणार आहे, त्याच्यासाठी पण तयारी केली आहे. आणि पापड, भजी, बटाटा भाजी, आमटी, पुरणपोळी दूध असं सगळं आपण त्यांना छान घरात ते असताना जसं व्यवस्थितपणे खात असतील किंवा सण साजरा करत असतील असा आपण छान व्यवस्थित सण सगळे सण इथं साजरे करतो. आता थोड्या वेळाने पुरणामध्ये गूळ घालायचा बाकी आहे. ह्या सगळ्या कामाला आमची राधाताई, प्रीतीताई दोघी मदत करतायत, कारण एवढ्या सतरा अठरा माणसांचं काही एक ती मी करू शकत नाही, त्यामुळे ह्या दोघी पण मदत करतायत. कोणी कोणी काय काय करतंय. कुठल्या पण पालेभाज्या आहेत ना, अगोदर स्वच्छ धुवायच्या आणि नंतर कट करायच्या, कापल्यानंतर धुवायच्या नाही कधी. हे बघा, एवढ्या मोठ्या कढईमध्ये आम्ही पुरण केलंय. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, एखाद दिवशी या आमच्याकडे पुरणपोळी खायला, या एखाद दिवशी या मस्त खायला, सेवा करायला, मदत करायला, गोडधोड खायला, आजी आजोबांना गोडधोड खाऊ घालायला या. हे सेवा कार्य आहे. आम्ही मी आणि माझ्या सोबतच्या आमच्या ह्या पोरी पण असतात मदतीला. आम्ही असं समजतो की एखाद्या मंदिरामध्ये जाऊन आपण सेवा करतो की नाही, तसं हे मंदिर आहे, वृद्धांच्या सांभाळ करणारं मंदिर, वृद्धांना सांभाळ करणारं मंदिर, आणि ही आमची सेवा आहे. आम्ही सेवा करताना मनापासून करतो, जे पण काही करायचं असेल ते मनापासून करतो, सेवा समजून करतो. त्याच्यामुळं कष्ट करताना त्रास होतो, परंतु थकत नाही, चालू आहे.
हे चालू आहे. कणिक भिजवून ठेवली होती ती सगळी अशी पोळ्या अशी मस्त मस्त पोळ्यासाठी मऊ भिजवली.
चांगला आहे, खराब नाही. चाळायची गरज.
चाळून घ्या, चाळून.
चाळीत धुवाय टाकायचं लागल.
आता फायनली आम्ही पुरणपोळीपर्यंत पोहोचलो आहोत.
बाईवाला हाक मारा मग तुम्ही.
हो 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 बोलवते. सुंदर पोळ्या लाटण्याचा प्रोग्राम सुरू आहे आणि एकीकडं आमच्या आजच्या होळीची तयारी करतायत. कोणीतरी महाराजांच्या समोर रांगोळी काढतायत, कोणी काय करतायत, कोणी काय करतायत, बाकीच्या छान छान साड्या नेसतायत. आता आमचं माझं झालं हे की छान मी पण साडी नेसणार आहे. लवकर सुरुवात केली ना, त्यामुळे सहापर्यंत, सहा सव्वा सहा वाजलेत आम्ही पोळ्या लाटायला घेतल्यात, नाहीतर मग उशीर होतो. होळीची तयारी करायची का पोळ्याचा स्वयंपाक करायचा, अशी सगळी गडबड होते. तशी होऊ नये म्हणून मग थोडंसं लवकर.
कशात देऊ?
काय ग?
ताटच देऊ का असंच? ठेवाय जागा का नाही?
हम्म, नको नको थांब, हे हे घे खाली, ते दे मला.
वाटीत देऊ का?
हां ठीक आहे, हो बस.
बस ना एवढं. लागलं तर त्याला थोडं पसरून ठेवते सुकन.
पहिल्या पोळीला अंदाज येत नाही ना.
थांबली तरी चालेल.
आपल्याला खाली लागतील ना?
थोडीशी घ्या ताटात, एका एका ताटात फुलं घ्या, हार पण घ्या.
हे काय, हळदी कुंकाचं, हळदी कुंकाचं पण लागेल ना?
सगळ्यांची गडबड सुरू आहे आता. हो घ्या घ्या, नारळ पण घ्या, आणलाय बघा तो.
नारळ लागल आणि हे पण लागेल, निरंजन, उदबत्ती, ते सगळंच घ्यावं लागेल.
हो हो सगळं घ्या, सगळं ताट तयार करा, तोपर्यंत पोळ्या होत आहेत. एकीकडं होळीच्या पूजेची तयारी करतायत आमच्या सगळ्या आजीबाई, म्हणजे ज्या करू शकतात त्या. एकीकडं पोळ्यांची तयारी आहे. हा, अशी सगळी गडबड सुरू आहे. बस करा, तिला विनवण्या करायचा आहे.
हे बघ, ही गोष्ट चांगलं आहे निकिता.
एकच मिनिट.
घाला काकू.
इथं एक मिनिट.
राधा नाही राहू दे इथं ते
हे
देते.
नैवेद्याचं ते घ्या तिकडे.
खालीच काढाव ना, खालीच काढा इथं.
नैवेद्याचं हा. इथं दाखवणार हे खाली.
जाऊ का आम्ही होळीचं?
हो.
अजून काय राहिलं?
आजी वैशाली ताई ना बसू दे, बसू दे. त्रास होतोय तिला, नका. ज्यांना चालता येते ना तेवढ्यांनीच चला, ज्यांना चालता येत नाही त्यांनी नका येऊ. सगळ्यांनी नाही आलं तरी चालतंय. कमल आजी हळू या,
चल
या हळू.
येते मी.
तांबे घे त्यांच्या हातात.
ते इकडं दोन्ही दोन्ही हाताने, दोन्ही हाताने धरा.
नको नको नको, अहो मी घेते, चला. अहो नाही, घेते मी दोन्ही हातान काय ते.
साडी कशी छान दिसते.
घेऊ.
नको, या हळूहळू या सगळ्याजणी. दोन्ही हाताने धरा आता. या हळूहळू सगळ्याजणी. होळीचं होळी
त्याला
होळीत लावा लागते ते एरंडीचं झाड ते.
आता नाही मिळलं काय करते?
नाही सांगून राहिलो,
दरवर्षी आणते.
येळण.
इथं भेटन तर चांगलं.
आता पुढच्या वर्षी आणा.
<laughs> इथं नाही भेटणार ना आता, जाऊ दे आता, राहू दे रे, बस ना. कोणाच्या चोरू गिरू नको, नाही तर ओरडल लोक.
मग ते मी काय म्हणते?
तुम्ही आले का खाली?
हो.
कशी साडी छान दिसते त्यांची.
नाही बसले होते तिथं, मला बोला खाली जा, खाली जा.
कोण
आम्ही काढली रांगोळी.
बस रे, कोणाच्या आण नको, ओरडल नाही तर कोणी हे करन तर. थांबा मी आणतो, थांबा थांबा मी आणतो.
लाकडच लाकडं.
वाळल्या वाळल्याचेच टाक, बारके टाकायचे.
भारी वाटतं की नाही आपल्या बिल्डिंगची होळी?
त्यांनी तर काही झाडू
बरोबर आहे म्हणा, आपल्या बिल्डिंगच्या समोर एक पाहिजे.
होय, त्यांनी झाडू बसले.
कोणाच्या काड्या घेतल्या यांना काम आहे, नाही तर उद्या ओरडाचे होईल.
ते पलीकडे जाऊन आले. नाही, जाळलेले त्यांनी.
काय नाही होत त्याला, राहू दे काय.
आपली छोटीशीच हे करायची.
एक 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 काका, असं धडधड धडधड येणार नाही.
हा काय याला बांधावं लागेल, राहणार नाही, राहिलं पाहिजे ना.
खाली ठेवू का सर पाच मिनिटं?
बांधायला काय आता?
आता बांधायचं कशाने? राहते का बघा बरं.
दोरी गिरी एखादी असेल.
गौरी आहे ना इथं, दोरी, रुद्र दोरी आहे का?
दोरी आहे का एखादी?
बघू तर.
पहा दोरी एखादी, ते बांधावं लागेल ना, नाही तर उगाच
नारळ मोठा आहे ते एवढा निघाला किती निघाला? हा एवढा निघाला.
थांबा थांबा.
टाका सा, त्याला काय ते नारळ शेंडे टाका,
केस पण टाकले ज्याचे कुणाचे होते.
असंच टाका.
नारळ शेंडे टाका काय.
हा बस पेटायला.
दादा घे.
हा, चालू आहे.
हा, अशा अशा लावा पाच साईड.
असे उलटे लावा. हा, मी तेच
सगळं मोकळं.
ओले ते
तशाच लावल्या.
एखादी दोरी पाहिजे होती.
काका, ओले.
हा,
हा, केस नाही टाकाय पाहिजे.
हा, ते घ्या.
केस काय ते?
हा, काढली.
दो, दोन चार ढे दोन चार ढेकणं टाकून द्या, म्हणजे भरून जाते.
ओके.
हे पकडा.
ती काय गरज नाही.
ते आण ना, ते शेकानं शेकानं होऊन जाते ते.
हा, हा, हा.
हे आणखी. हे बघा, घेतलं का?
हे इथं
चालू केलं का?
हे ठेवा इकडे.
ते असा
हे इथं ठेवा समोर जवळ.
हे हे
ठेवा.
आणि हार इकडं आण हार.
थांब थांबा, ते बी ते लोक पण येत आहेत
जरा काका
एक एक गाठी
ना.
थांबा रे जरा.
असते ना, बस होळी तर हेच झालं.
मान मान असतो ना.
इथं भेटेन का गाठी
नाही,
नाही, तुम्ही हार घाला, त्यांचं काय मानते आपली येऊन बघते ना.
त्या दुकानात?
हम्म.
कोण?
हम्म. कोण यायचं असेल.
ह्याचा मान असतो ना, तो आपण घेतला.
हा,
हा.
आता तो पूर्व पश्चिमला.
गेल्या वर्षी होता लग्नात.
द्या याच्या याच्यात घाल, याच्यात द्या घाल.
इकडं इकडं इकडं.
काही ना, इकडं कशाला?
त्याला काय होतंय?
आपल्या बिल्डिंगच्या
आओ ताई.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
बिल्डिंग बिल्डिंगच्या इकडं पाहिजे.
काय
आपल्या बिल्डिंग कडे आलं पाहिजे हे सगळं.
मग आपल्या बिल्डिंगकडे आलं पाहिजे. इकडं कशाला रस्त्याकडे
काय नाही होत.
पण
ठेवा ते तिकडे.
हा हा.
आ- होळीतून काही येत नाही बरं, होळीत उलट टाकायचं असतं.
आजी कुठे आहेत?
काय
काय होळीतून काय मिळत नाही सगळं.
काय
होळीतून कसं काय नाही
होळी
होळी पेटवणे म्हणजे काय, वाईट सगळं जाळून टाकणे.
काय येत नसेल.
होळीमध्ये आळस असेल किंवा का- काय म्हणतो ते, त्या सगळ्या गोष्टी टाकायच्या असतात.
वाईटपणा, आळस, नको असलेल्या सगळ्या गोष्टी जगात जाळून टाकायच्या.
बाजू विचार घ्यायची, वाईट विचार जाळून टाकायचे आजचे.
गण
कुणाला पाणी पाहिजे?
मला पाहिजे, मला.
थांबा. आधी
चप्पल काढा ना, होळीची पूजा करताय.
काही चप्पल प्लास्टिकची आहे, त्याला काही नाही.
काढा काढा.
चमड्या
दुधाला पाणी फिरवा,
सगळ्यांनी बोंब मारायची.
सगळे इडापिडा दूर जाऊन दे म्हणा.
पेटवा आधी आणि मग
म्हणा काहीतरी, इडा बिडा जाऊ दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे.
दुधाला पाणी फिरवा.
इडा पिडा जाऊ दे रे होळी बाबा. करा पूजा.
एक कापराची वडी आहे ना, पिटून आतमध्ये टाका.
आतमध्ये कुठं ते आतमध्ये टाका नाही लागत, आतमध्ये अशीच टाकून द्यायची, ते पेटते आपण, ते पेटते बराबर.
हा, म्हणजे म्हणजे पेटत.
तेव्हा आणले कागद.
घ्या कापड.
काय ते?
कुठे पण आणलं.
और.
उद्या तर लय उजवणार आहे. उद्या उद्या लय मजा आहे.
उद्या कायची मजा आहे रे?
उद्या
कशाची मजा आहे उद्या?
त्यांना द्या, त्यांना पूजा करायला द्या, त्यांना पूजा करायला द्या.
उद्या कशी
तुमच्या पायाने
आहे ना प्रतिभा?
काय?
अश्विनी ये लवकर.
प्रतिभा, प्रतिभा पाच जण म्हणजे
हे कुठे नैवेद्य?
मराठे काकांकडं.
हे कापड कशाला आणलं?
बस रे, पेटते आता, पेटते रे.
तांब्या कुठे आपला?
तांब्या
तांब्या कुठे आपला?
त्या इथे आहे.
द्या.
पाणी थोडंसं आहे इथे.
ए तांब्या की होली है. जळतात ते पण. आई.
होळी.
कुठला काय भाऊ?
विजून गेली हवेने.
मी आणि काकू आणि राज.
फोडा ना.
मी लाकडं नाही का?
हवेने विजून गेली.
कोणी नाही, हे इथे इथे.
तुला कोणी लावलं?
फोडा. हे करा ना असं ओवाळा आणि फोडा.
ए गौ, सकाळी स्पायडरमॅन होऊन आली.
वा वा,
अरे वा, खोबरच निघाला.
अरे गोठा निघाला.
खोबरच डायरेक्ट.
चपाती कशाला बाळा?
अरे नैवेद्य असतो तो. लांब लांब थांबा बरं का सगळे. नमस्ते. हे बघा, ह्या आजी कमी खाणार आहेत म्हणून त्यांना कमी वाढलंय. आपण बनवलंय, ह्याच्यामध्ये दूध आहे, दूध, त्याच्यात तूप, आमटी, भ पापड, भजी, पा भात, बटाटा भाजी आणि पुरणपोळी. आता ह्या आजी कमी खाणार आहेत त्याच्यामुळे त्यांना कमी वाढलंय. येऊ का? हे हे हे
कोणतं बी असू हा.
हा, आणखीन पोळी हवी असेल तर आणून देते. हा, पुरणपोळी आहे.
नाही नाही, लागलं तर हो लागलं.
हा, पुरणपोळी आहे.
एवढी भाजी कशाला आणली ताई?
खा खा, छान केली भाजी, खा.
हा बरं.
ह्या आमच्या लाडक्या सुधा आजी, त्यांना खूप आवडते पुरणपोळी. कसं ठेवले? आणखीन हवी असेल तर आणून देते. काय देऊ?
काही नाही, पुष्कळ आहे बाई, हेच पुष्कळ होते आता. एवढं झालं तर पाहिजे. स- सकाळी खाल्लेलं राहते आणि या वेळेला मग जास्त भूक नाही राहत आणि मग ते नाही झालं तर पचत नाही, ते असं होतं.
म्हणूनच
ये एकदा चावत बी नाही एक तर किती.
त्याच्यात त्याच्यात आहे ना, त्याच्यात भिजत घाला आणि रोज खाताना कुस्करून तसं खा.
हो नाही. हा.
हा, आणखीन लागत असेल तर मी आणून देते.
हो तसंच हो तसंच. नाही आणू नका, ती बी आणते म्हणली, अ, त- घेऊन येते म्हणली.
बर बर, खाऊन घ्या तुम्ही.
तर मी म्हणलं तुला व वेळ लागल तर तू येऊ न.
बर, अगोदर जेवा, अगोदर जेवा, नंतर मी येते बोलायला तुमच्याशी.
हो अगं हो बरं बरं या.
हा जेवा जेवा.
हा. तू तुम्ही जेवल्या का नाही?
सगळ्यांचं वाढलं, जेवा. हा
आम्हाला काही वाटतच नाही मग मागायचं करायचं.
हा ठीक आहे, जेवा, मी आणून देते आणखीन.
हा.